नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत या ठिकाणी आनंदाची बातमी या ठिकाणी आपण सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी मित्रांनो, आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता जे आहे उद्याच्याला आहे 5 ऑक्टोबर आणि उद्याच्या दरम्यान शेतकऱ्यांना जे आहे दुपारी 12 वाजल्यापासून जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्याच्याला जे आहे 4000 रुपये जमा होणार आहेत. तर ते कशाचे जमा होणार आहेत? तर ते शेतकरी मित्रांनो, जे आहे शेतकऱ्यांना जे आहे आता उद्याच्याला Pmkisan योजनेचे 2000 आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 असे मिळून जे आहे शेतकऱ्यांना उद्या दुपारी 12 नंतर जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जे आहे PM किसानचे आणि नमो शेतकरी योजनेचे या ठिकाणी जमा होणार आहेत. आणि Pmkisan योजनेचा जो हप्ता येणार आहे तो 18वा हप्ता आहे आणि नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता येणार आहे तो 5वा हप्ता आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत या ठिकाणी आनंदाची बातमी या ठिकाणी आपण या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि या शेतकरी मित्रांनो, राज्यातील आता जवळजवळ 9.4 कोटी शेतकरी लाभार्थ्यांना जे आहे या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आणि या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना उद्या वाशिम जिल्ह्यामधील जे आहे आपल्या महाराष्ट्रातील वाशिम जिल्हा या जिल्ह्यामधून जे आहे शेतकऱ्यांना हे 2000 रुपयाचे वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि नमो शेतकरीची योजनेचे वितरण बी त्याच वेळेस शेतकऱ्यांना या ठिकाणी करण्यात येईल. तर शेतकऱ्यांसाठी एक ही अत्यंत या ठिकाणी आनंदाची बातमी होती. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आजचे असेच बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकऱ्यांना जे आहे उद्याच्याला या हप्त्याचे वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे दुपारी 12 वाजल्यापासून. तर धन्यवाद.